हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क.
TembhapuriDam, ज्यालाच अर्थफिल डॅम असं सुद्धा म्हटलं जातं. नागझरी लौकी नदीवर असलेलं औरंगाबाद जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातील टेंभापुरी मध्यम प्रकल्प त्रेपन्न पॉईंट नऊ फुटांची उंची, सतरा हजार चारशे फूट लांबीचं हे धरण आणि या धरणाची क्षमता एकवीस दशलक्ष घनमीटर एवढी आहे. दोन हजार बारा पासून यावर्षी झालेल्या तुडुंब पावसामुळं हे धरण आठ वर्षांनंतर पहिल्यांदाच पूर्ण क्षमतेनं भरलंय. या धरणाच्या ओव्हरफ्लो होण्याने आठ वर्षांचा पाण्याचा वनवास संपलाय. या धरणाच्या लाभ क्षेत्रात एकूण बेचाळीस गावांसह वाड्या वस्त्यांचा समावेश आहे. बावीस गावांना कोट्यवधी रुपये खर्च करून पाणी पुरवठा योजनेअंतर्गत कायमस्वरूपी पाणी पुरवठा करण्याची सोय करण्यात आली होती. गोदावरी नदी पट्ट्यापासून वंचित राहिलेल्या गावांना हे धरण वरदान ठरलंय आणि म्हणूनच टेंभापुरी परिसरातील ग्रामस्थांचा आठ वर्षांचा पाण्याचा वनवास संपलाय. या धरणाच्या भरण्याने टेंभापुरी परिसरासह बेचाळीस गावातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. या परिसरातील नागरिकांनी पाण्यासाठी अनेकदा वारंवार शासन दरबारी संघर्ष आणि पाठपुरावा केलाय, मात्र नेहमीच त्यांना आश्वासनांचं गाजर दाखवलं गेलं. या प्रकल्पातून बावीस गावांना राबवण्यात आलेल्या पाणी पुरवठा योजनेतून पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागलाय. मागील दोन महिन्यात जिल्ह्यात पावसाने जोरदार हजेरी लावली आहे आणि यामुळेच परिसरातील पाणीसाठ्यात झपाट्यानं वाढ झाली आहे आणि म्हणूनच आठ वर्षांचा पाण्याचा वनवास संपत असलेलं हे धरण पहिल्यांदाच पूर्ण क्षमतेनं भरून ओव्हरफ्लो झालंय. दत्तात्रय जोशींसह स्पेशल रिपोर्ट, महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, गंगापूर.